अभय आमले घोटावडे लाल पट्टी विरुद्ध अनुराग खोपकर मुठा निळी पट्टी. महिलांसाठी त्या ठिकाणी गॅलरी मोकळी सोडायची समोरच्या बाजूला. त्या ठिकाणी लहान मुलं बसलेले तिथं. प्रसिद्ध युट्यूबर संजय कडेपूरकर आपण उपस्थित झालात, आपले सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद सर. सकाळपासून झाल्या सत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारे सर्वांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे सकाळच्या ज्या लहान गटातल्या किंवा झालेल्या कुस्त्या अगदी चांगल्या प्रकारे आणि संपन्न झालेल्या आहेत. हिंदपूरच्या होणाऱ्या कुस्त्या अगदी नेत्रदीपक अशा कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत आणि सर्वांच्या आशेची आणि लाडकी अशी मोठी कुस्ती जी अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये झाली नाही अशी नेत्रदीपक कुस्ती या ठिकाणी होणार आहे. दोन बलाढ्य वाघ, दोन्ही महाराष्ट्र केसरी तुल्यबळ पैलवान ह्या मातीमध्ये अक्षरशः नेतृत्व पार न फेडणार अशी कुस्ती करणार आहेत. त्याचे सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. अशी सात शेवट पत्र कसतही गालबोट न लावता सर्वांनी सहकार्याची भूमिका घेऊन या ठिकाणी करायचं आहे. ही सर्वांना ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तीस ते पस्तीस किलो शिवतेज शिंदे लवळे पहिला पुकार. रुद्र गोळे पिरंगुट निळी पट्टी पहिला पुकार. दत्ता मारुकर या ठिकाणी उपस्थित आहे, आपलं सहर्ष स्वागत आहे. त्याचप्रमाणे आत्मारामजी भोईर आपण उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सहसचिव योगेशजी पवार आपणही उपस्थित झालात, आपले हार्दिक स्वागत आहे. जयसिंग तात्या चांदेरे आपणही उपस्थित झालात, आपले सहर्ष स्वागत आहे.
कासारामुली गावचे माजी सरपंच आमचे बंधू उमेश दादा सुतार, आपलंही सहर्ष स्वागत.
चला तीस ते पस्तीस किलो शिवतेज शिंदे लवळे लाल पट्टी पहिला पुकार. रुद्र गोळे पिरंगुट निळी पट्टी पहिला पुकार.
धायगुडे साहेब आखाडा खाली कराय सांगा.
बोला. आखाड्यामधली जी तरुण मंडळी आहेत, ज्यांच्या हातावर मदावे गदा आहे, ती सगळी छोटे पैलवान मंडळी कृपया गदा त्या ठिकाणी बांधून घ्यायच्यात आणि या ठिकाणी स्पर्धेला प्रारंभ होतोय.
एक मिनिट जॉईंट करतो जरा.
शिवतेज शिंदे लवळे, शिवतेज आलाय का?
हा नाही जात मी आहे.
थोडा वेळ फक्त दहा मिनिटात होईल पूल.
असू द्या.
शिवतेज शिंदे लवळे दुसरा पुकार. रुद्र गोळे पिरंगुट आलेला आहे आणि महिला भगिनी आखाड्यावरती आलेल्या आहेत.
कुस्तीगिरांचा हत्यार गदा, प्रभू हनुमंताचं हत्यार गदा, बलवंताचं हत्यार गदा, गदा आखाड्यावरती आलेला आहे. शिवतेज शिंदे आलेला आहे आणि रुद्र गोळे आलेला आहे. आखाड्यावरती पंच म्हणून कौशल म्हात्रे सर आणि त्या बाजूला अमित मस्के सर. दुसरी कुस्तीकडं अभय आमले, अभय आमले. महिला भगिनींना विनंती, आपण कुस्ती लावायला यायचं इकडं. तसंच ही कुस्ती लावण्यासाठी आपण या सगळ्या विनंती सर्वांना या. अभय आमले घोटावडे आलेला लाल पट्टीमध्ये. अनुराग खोपकर मुठा निळी पट्टी पहिला पुकार. चला पहिला पटकन.
सामाजिक कार्यकर्ते निवृत्तीजी शिंदे या ठिकाणी उपस्थित, आपल्याही आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आणि दुसऱ्या सत्राला प्रारंभ. माय माऊल्यांच्या शुभ हस्ते सलामी झडते आणि स्पर्धेच्या अंतिम सत्राला प्रारंभ होतोय. पंचांच्या एरियामध्ये दोन खुर्च्या पाठवून द्यायचे. संयोजक संयोजक दोन खुर्च्या इकडे पाठवून द्या. अभय आमले हातवर करा, घोटावडे लालपट्टी आणि अनुराग खोपकर मोठा निळी पट्टी. दोन सेमीफायनल सुरू होतात पस्तीस किलोच्या. शबास. शिवतेज तिकडं लढायला लागला लवळेचा. शबास. आणि निकाल, अरे बापा करा की टाळ्या. सुंदर निकाल काढला. निकालावरती कुस्तीचा निकाल लावून शिवतेज शिंदे फायनलला प्रवेश. अभिनंदन. जो पराभूत झाला तरी थांबायचं बरं का, तिसऱ्या नंबरसाठी कुस्ती होणार आहे थोड्या वेळाने, नोंद घ्या.
थांबा थांबा.
चाळीस किलो संग्राम धनवे मारणेवाडी लाल पट्टीमध्ये चला संग्राम. विपुल निंबाळकर उरावडे निळ्या पट्टीमध्ये चला पहिला पुकार. संग्राम धनवे मारणेवाडी चला पटकन. अमृत पानसरे पैलवान माईकशी संपर्क साधा.
ऋग्वेद सुतार आणि मयूर सोनार, चला आखाड्यामध्ये चला.
अमृत पानसरे पैलवान माईकशी तत्काळ संपर्क साधा.
प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे इथं. ऋग्वेद सुतार आणि मयूर सोनार.
चला, सुंदर अशा लढतीनं या स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे.
बोतोरवाडी गावचे युवा उद्योजक विजयजी निंबाळकर यांचा चिरंजीव पैलवान विपुल निंबाळकर आणि मारणवाडी गावचे प्रगतशील शेतकरी सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भाऊ धनवे यांचा चिरंजीव पैलवान संग्राम धनवे
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये अभय आमले घोटावडे फायनलला प्रवेश.
तुल्यबळ लढत.
अभिनंदन पैलवान. पराभूत झालेला अनुराग तिसऱ्या नंबरसाठी कुस्ती होणार आहे पैलवान, नोंद घ्या थोड्या वेळाने.
उद्योजक अनिल शेठ पारघे या ठिकाणी उपस्थित. अनिल शेठ, आपलंही आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
स्वराज मोहोळ, स्वराज मोहोळ आलाय का? मोठा लाल पट्टीमध्ये चला. स्वराज मोहोळ विरुद्ध आदित्य चव्हाण कोंडावडे निळ्या पट्टीमध्ये पहिला पुकार. चव्हाण आलेला आहे. स्वराज मोहोळ मोठा पहिला पुकार. स्वराज मोहोळ दुसरा पुकार. स्वराज मोहोळ,
सामाजिक कार्यकर्ते रवीजी लाटे या ठिकाणी उपस्थित. आपले श्री वाडेश्वर महाराज उत्सव कमिटी सुतारवाडीच्या वतीने हार्दिक स्वागत. आदरणीय अनिल भाऊ पारखे या ठिकाणी उपस्थित. मान्यवरांचंही हार्दिक स्वागत.
स्वराज मोहोळ तिसरा अंतिम पुकार गैरहजर. आदित्य चव्हाणला पुढे चाल. आणि याच्यामधून जो पराभूत होईल तो तिसऱ्या नंबरचा मानकरी ठरेल त्या गटामधला. पंचेचाळीस किलो ओम ओवले भरे लाल पट्टीमध्ये चला पैलवान. साईराज बिलारे भुगाव निळ्या पट्टीमध्ये चला. अवनीश नांगरे सुतारवाडी लाल पट्टी विरुद्ध ओम केसवड घोटावडे निळी पट्टी पैलवान तयार रहा. ओम ववले चला पैलवान. पन्नास किलो आरुष चव्हाण कोंडावळे लाल पट्टी, मनीष तांबेकर पौड निळी पट्टी, राम केमसे भुगाव लाल पट्टी, अनु सिंग पिंगळे पौड निळी पट्टी. पंचावन्न किलो साहिल केदारी करमोळी लाल पट्टी, अथर्व तौर कुंभेरी निळी पट्टी, सनी सटाले लवळे लाल पट्टी, गणेश वाघ जवळगाव निळी पट्टी. साठ किलो विहान सुतार सुतारवाडी लाल पट्टी, समर्थ दाभाडे घोटावडे निळी पट्टी, सलमान मक्कादार पिरंगुट लाल पट्टी विरुद्ध प्रणव चव्हाण कोंडावळे निळी पट्टी. साठ किलो नंतर पासष्ट किलो अनिकेत खेडकर लवळे लाल पट्टी विरुद्ध संस्कार गोळे पिरंगुट निळी पट्टी, सार्थक गोडामे घोटावडे लाल पट्टी, साहिल देशमुख भुगाव निळी पट्टी. सत्तर किलो सूरज सावंत लाल पट्टी, कौशल हुलावळे निळी पट्टी, पृथ्वीराज सुतार लाल पट्टी, सक्षम उले भरे निळी पट्टी पैलवान तयार व्हायचंय.
या ठिकाणी कुस्ती शौकीन सामाजिक कार्यकर्ते तुकारामजी सनस उपस्थित, मान्यवरांचं हार्दिक स्वागत.